Malvan म्हटलं की आपल्याला आठवतो तो इथला समुद्रकिनारा. पण मालवणपासून अवघ्या वीस मिनिटांवर असलेल्या एका बेटावरील या होमस्टेमध्ये राहण्यात एक वेगळीच मजा आहे. या बेटावरचं जीवन, इथला निसर्ग, ऐतिहासिक वारसा असलेले किल्ले आणि नदीत असलेला शिवकालीन बंधारा आपण आजच्या एपिसोडमध्ये पाहणार आहोत.
नमस्कार, J.krishna vlogs आणि वाईल्ड लाईफ या यूट्यूब चॅनलवरती मी श्रीकृष्ण तुम्हा सगळ्यांचं स्वागत करतोय.
मालवणपासून अवघ्या वीस मिनिटांच्या अंतरावर असलेली निसर्ग सौंदर्याची खाण म्हणजेच कालावलची खाडी. याच कालावलच्या खाडीत असणारं चहूबाजूंनी पाण्यानं वेढलेलं बेट म्हणजेच खोतजुवा आणि याच खोतजुव्यावर असणारा manohar home stay. निळ्याशार आकाशाचं प्रतिबिंब सोबत घेऊन वाहणारी कालावलची विस्तीर्ण खाडी आपलं मन मोहवून टाकते. मनोहर होमस्टेपर्यंत पोहोचण्यासाठी इथून पुढचा प्रवास आपल्याला बोटीनं करावा लागतो. बोटीतून उतरल्यानंतर अवघ्या एक मिनिटाच्या अंतरावरती manohar home stay आहे. हिरव्यागार झाडांनी वेढलेल्या निमुळत्या रस्त्यावरून चालत चालत आम्ही होमस्टेपर्यंत पोहोचलो. सकाळचे नऊ वाजत आले होते आणि आमचा जीव भुकेनं कासावीस झाला होता. त्यामुळं गेल्या गेल्या आम्ही आधी न्याहारीचा बेत आखला. घावणे, उसळ आणि चटणी असा मस्त न्याहारीचा बेत जमून आला आणि माझ्या मते घावणे चटणी आवडत नसणारा माणूस या पृथ्वीवरती सापडणं विरळाच, नाही का?
Manohar home stay, खोतजुवा, गाव मसुरे, तालुका Malvan, जिल्हा sindhudurg. आता मी इथं नाश्ता करायला बसलो आहे. घावणे चटणी अतिशय उत्तम आहे. शिवाय जागा इतकी सुंदर आहे, इतकी अफलातून आहे. नारळा सुपारीच्या झाडांनी इथं वरती सावली धरलेली आहे. पक्षी किलबिलाट करतायत. एका बाजूला कालावल खाडीचं पात्र दिसतंय आणि मी इथं नाश्ता करतोय. आणखी काय हवं, नाही का?
न्याहारी उरकताच होमस्टेचा मालक अथर्व आणि आम्ही बाहेर पडलो. जुव्यावरचं मशेश्वराचं मंदिर आणि कालावलच्या खाडीत असलेला शिवकालीन बंधारा पाहण्याची आमची योजना होती. पण अगदी तेवढ्यातच एका छोट्या सोनपाठी सुतार पक्षानं आमचं लक्ष वेधलं आणि त्याचे फोटो काढण्यात मी काही वेळ घालवला. अननसाच्या झाडात असलेल्या आपल्या घरट्याची रखवाली करत बसलेला एक शिपाई बुलबुल सुद्धा आम्ही पाहिला.
अवाढव्य वाढलेल्या आणि अफाट पसरलेल्या वडाच्या झाडाच्या सावलीत विसावलेलं हे मशेश्वराचं मंदिर. गावातल्या वार्षिक उत्सवाच्या वेळी जेव्हा गावातले सगळे देव बाहेर पडतात तेव्हा त्या सर्व देवांच्या पुढे हा मशाल घेऊन चालत राहतो, म्हणून याचं नाव मशेश्वर. मशेश्वराचं दर्शन घेऊन आम्ही मग शिवकालीन बंधारा पाहण्यासाठी निघालो. ओहोटीची वेळ असल्यामुळं आपण त्या बंधाऱ्यापर्यंत पायी चालत पोहोचू शकतो, पण समजा चुकून जर भरती असेल तर त्या बंधाऱ्यापर्यंत पोहोचण्यासाठी आपल्याला बोटीतून जावं लागतं. कालावलच्या खाडीत अजून आतमध्ये असणाऱ्या तत्कालीन मोठ्या बाजारपेठा आणि शिवाय काही किल्ल्यांच्या संरक्षणासाठी म्हणून या बंधाऱ्याची योजना केली गेली होती. कोकणचं अस्सल सौंदर्य म्हणजे नक्की काय हे जर तुम्हाला पाहायचं असेल तर तुम्हाला एकदा ना एकदा तरी या खोतजुव्याला भेट द्यावीच लागेल. आता वेळ होती बेटावर एक फेरफटका मारण्याची आणि त्याची सुरुवात आम्ही भवानी मातेच्या दर्शनाने केली. खोतजुव्यावर आकाशाला गवसणी घालणारी उंचच उंच माडापोफळीची झाडं तर आहेतच, पण त्याचबरोबर फणस, केळी, पोपनीस, शिवाय मघाशी बघितलेलं अननस, जाम, शिवाय जांभळांची सुद्धा झाडं आहेत. एव्हाना आम्ही चालत चालत बेटाच्या दक्षिण बाजूला येऊन पोहोचलो होतो. अजूनही ओहोटीचीच वेळ असल्यामुळं खाडीचा काही भाग रिकामा दिसत होता आणि त्या रिकाम्या भागावरती पक्ष्यांच्या काही हालचाली सुद्धा दिसत होत्या. सोनचिखल्या म्हणजेच पॅसिफिक गोल्डन प्लोव्हर या प्रजातीच्या पक्ष्यांनी इथं खाद्य शोधासाठी गर्दी केलेली दिसत होती. एकंदरीतच या बेटावरील आयुष्य शांत आणि सुखावह आहे. अर्थात पावसाळ्यात मात्र ते तसं अजिबात नसतं. पावसाळ्यात इथं प्रचंड पाऊस पडतो. समुद्र अगदी जवळ असल्यामुळं वारेही वेगाने वाहतात. वादळी परिस्थितीत खाडीचं पाणी बऱ्याचदा घरांजवळ सुद्धा पोहोचतं. शाळेसाठी मुलांना बोटीचा प्रवास करून बेटाबाहेरच जावं लागतं. मासेमारी हा इथला प्रमुख व्यवसाय आहे.
खोत जुव्यावर प्रत्यक्ष राहून इथलं दैनंदिन आयुष्य समजून घेण्याची किंवा प्रत्यक्ष जगण्याची संधी आपल्याला मनोहर होमस्टेच्या माध्यमातून मिळते. आता होमस्टेमधील राहण्याची सुविधा कशी आहे ते पाहू. इथल्या खोल्या आरामदायक, नीटनेटक्या आणि हवेशीर आहेत. एका खोलीत दोन किंवा तीन लोक अगदी आरामात राहू शकतात. त्याहून जास्त लोक असतील तर इथं डॉर्मिटरीची सोयसुद्धा आहे. इथं तुमची अगदी छानपैकी सरबराई केली जाते. अस्सल मालवणी मसाल्यांचा वापर करून बनवलेल्या घरगुती मालवणी पदार्थांचा आस्वाद तुम्ही इथं घेऊ शकता. मनोहर होमस्टेला भेट दिल्यानंतर इथं राहून तुम्ही Malvan, तारकर्ली, देवबाग, कुणकेश्वर यांसारख्या प्रसिद्ध पर्यटन स्थळांबरोबरच भरतगड, भगवंतगड यांसारख्या इतर पर्यटन स्थळांनाही भेटी देऊ शकता. अस्सल मालवणी चवीच्या पापलेट थाळीची चव चाखून मग आम्ही दुपारी साडेतीन वाजता इथून बाहेर पडलो. आता पुढचं उद्दिष्ट होतं किल्ले भगवंतगड आणि नंतर भरतगड. बोट सोडून जमिनीवर उतरताच साधारणपणे दहा मिनिटाच्या अंतरावरती भगवंतगडचा किल्ला आहे. भगवंतगड किल्ल्याचा हा परिसर साधारणपणे दीड एकराचा आहे. सतराशे एक साली सावंतांनी बांधलेल्या भरतगड किल्ल्याला शह देण्यासाठी म्हणून पंतप्रतिनिधींनी भगवंतगड किल्ल्याची निर्मिती केली. कालावलच्या खाडीत बांधलेल्या बांदिवड्याच्या पुलाचं विहंगम असं निसर्गदृश्य किल्ल्यावरून दिसताच मला ते पाहण्याचा आणि तिथे जाण्याचा मोह आवरला नाही आणि मग आम्ही भरतगडाच्या दिशेने चालू लागलो. बांदिवड्यातील हा रस्ता म्हणजे निसर्ग सौंदर्याचं परमोच्च टोक आहे असं मला वाटतं. मघाशी भगवंतगड किल्ल्यावरून आपण हाच पूल पाहिला होता. भरतगड किल्ल्यावर जाण्यासाठी आपल्याला मसुरे या गावातून जावं लागतं. मसुरे हे Malvan तालुक्यातील एक मोठं आणि महत्त्वाचं गाव आहे.
इसवी सन सोळाशे ऐंशी साली वाडीच्या फोंड सावंतांनी मसुरे गावात किल्ला बांधण्याचं ठरवलं. त्यासाठी प्रथम त्यांनी विहीर खोदायला सुरुवात केली. विहिरीला साधारणपणे दोनशे अठ्ठावीस फूट खोलीवर पाणी लागलं आणि सतराशे एक साली किल्ला बांधून पूर्ण झाला. किल्ल्यावरती मंदिर, विहीर शिवाय राजसभेची जागासुद्धा आहे. इसवी सन अठराशे अठरा मध्ये जेव्हा इंग्रजांनी हा किल्ला ताब्यात घेतला तेव्हा त्यांना विहिरीमध्ये पाणी आढळलं नाही, विहीर कोरडीच आढळली. Manohar होमस्टे सोबतच भगवंतगड आणि भरतगड हे दोन किल्लेसुद्धा आपण आज पाहिले. एकंदरीतच मला असं वाटतं की ज्या लोकांना निसर्ग जवळून पाहायचा आहे किंवा अनुभवायचा आहे त्या लोकांनी मनोहर होमस्टेला एकदा नक्कीच भेट द्यावी. होमस्टेचा संपर्क क्रमांक आणि लोकेशन मी डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुमचे धन्यवाद.